मी बोलतो, पाहिजे तर दोन मिनिटं आपण प्रस्तावना करा, मग मी बोलतो, मग परत.
आज या ठिकाणी धाराशिव लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीचं नामनिर्देशन पत्र सादर करण्यासाठी या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील आणि पूर्ण महाराष्ट्रातील गद्दारी गाडण्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय युवा सेना प्रमुख माजी मंत्री आदित्यजी ठाकरे साहेबांचं मी आपल्या सगळ्याच्या वतीनं टाळ्याच्या गडगडात हार्दिक स्वागत करतो. आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण थोडं व्यासपीठावरची गर्दी कमी करा. व्यासपीठावरची गर्दी कमी करून आपण खाली या. सगळ्या सेनेच्या कार्यकर्त्याला विनंती आहे माझी, आपण शिस्तीचे आहेत सगळेजण, सगळेजण खाली या. मी आज या ठिकाणी आदित्यजी मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, निष्ठा काय असते ह्याचं उदाहरण आम्हाला दोन दिवसापूर्वी आलं. कारण ज्या गद्दार खासदारांनी आमदारांनी गद्दारी केली, अक्षरशः त्यांना उमेदवारी सुद्धा मिळाली नाही. उमेदवारीसाठी तासन तास वाट बघत जावं लागलं. मला वाटतंय आम्ही जे खुद्दार होतो आम्हाला एक चक्कर सुद्धा कुठं मारावी लागली नाही. आदरणीय पक्षप्रमुखांना आमच्या निष्ठेला साथ घालत सर्वांच्या सर्व खासदारांना उमेदवारी दिली. मला वाटतंय गुद्दारीमध्ये खुद्दारीमध्ये आणि गद्दारीमधला फरक महाराष्ट्रानं बघितलाय. आणि आदित्यजी, फेड हितच असती, जास्त दिवस लागत नसते. मला वाटतंय त्या गद्दारांना सुद्धा फेड कालच्या उमेदवारीच्या माध्यमातून मिळाली. आज या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचंय की आदित्यजी, माझ्या पुढचा जो उमेदवार आहे, जे पाटील घराणा त्या ठिकाणी आहे, त्यांनी माझा संपर्क आहे हे मान्य करतात. होय रे, मान्य आहे का नाही? सगळ्याच्या संपर्कात आहे का नाही? आता ही तुम्हीच नाही, पुढची विरोधक मंडळी सुद्धा मान्य करते. उठलं माझ्या फोनवर त्या ठिकाणी बोललं जातंय, साहेब आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी जे आम्हाला वचन दिलं होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आदित्यजी आम्ही त्या वचनाची परिपूर्तता करत कायमस्वरूपी सामान्य माणसाच्या अडचणीसाठी सामान्य माणसाच्या संपर्कात राहायचं काम केलेलं आहे.
आज मला त्यांनी कायमस्वरूपी विचारलं जातंय की खासदार साहेब तुम्ही संपर्कात आहेत, तुम्ही सगळ्याचे फोन उचलता, तुम्ही सगळ्या गावांना भेटी देता, तुम्ही सामान्य लोकांच्या अडचणी सोडवता, पण तुम्ही आम्हाला पाच ठळक कामं सांगा असं त्यांचं म्हणणं आहे. आदित्यजी, आपल्या साक्षीनं मला या ठिकाणी सांगायचंय की धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री असतानाच या जिल्ह्यात आपण मंजूर करून घेतलं. आणि आदित्यजी नुसतं मंजूर करून घेतलं नाही तर आपण आपल्या जिल्ह्यामध्येच ते वैद्यकीय महाविद्यालय चालू केलं. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे युवा नेते आदरणीय रोहितदादा पवारांचं आगमन झालंय. टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात. आज दुसरं आदित्यजी, एकवीस टीएमसी पाण्याच्या बद्दल मला आवर्जून सांगावंसं वाटतं. पद्मसिंह पाटलाच्या काळात मंजूर झालेलं वैद्यकीय महाविद्यालय कुठं झालं रे बाबांनो? कुठं मतदान टाकलं तुम्ही, मंजूर झालं तुमच्या जिल्ह्यासाठी आणि नेलं कुठं? हिथं माणसं राहत नव्हते का? तुमचा हक्क असताना, तुमचा अधिकार असताना तुमचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी नेरूळला नेलं गेलं आणि स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या नावानं खाजगी मालकीचं केलं. पहिला फरक आमचा आहे की साहेब आम्ही ते महाविद्यालय ह्या जिल्ह्यात केलं आणि शंभर टक्के शासनाच्या मालकीचं केलं. आज.